Okay, so आज आहे बेळगावची शिवजयंती, the most awaited part of the year. बेळगावची शिवजयंती जगात भारी. तर आज बेळगावात शिवजयंती साजरी करतात, that is चित्ररथ मिरवणूक असं त्याला म्हणतात. त्याच्यामध्ये काय करतात, शिवाजी महाराजांच्या आयुष्यातले जेही इन्सिडेंट्स होते, इम्पॉर्टंट इन्सिडेंट्स लाईक अफजल खान वध असेल किंवा आग्र्याहून सुटका असेल, त्या सगळ्या गोष्टी एक ड्रामा किंवा स्किट थ्रू प्रेझेंट केल्या जातात रोडवरती, टू कीप his legacy किंवा कल्चर आपलं पुढे चालत राहायला, आपल्या पुढच्या पिढीला या सगळ्या गोष्टी कळण्यासाठी. सो हे गोष्ट आता रात्रभर चालू असणार आहे. It is around seven thirty, seven forty five now. तो आता आम्ही जाणार आहे. I show you everything, like बेळगावात केवढं मस्त आणि सुंदर प्रकारे ही शिवजयंती साजरी केली जाते. ओके, not just चित्ररथ मिरवणूक बट ऑल्सो हलगी, ढोल, ताशा अशा खूप सगळ्या मराठी वेगवेगळ्या प्रकारच्या पारंपरिक गोष्टी त्यात दाखवण्यात येतात. So stay tuned.
आला आला ग शुक्र तारा, झेलावती आनंद घ्या बाई, आनंद घ्या. नंदा घरचा आनंद घ्या, नंदा घरचा आनंद घ्या बाई, आनंद. ग करीत झुलतो बाळाचा पाळणा.
शिवबा, आपण क्षत्रिय, तेव्हा क्षात्र धर्माप्रमाणे शत्रूशी लढून आपण देशाचे व धर्माचे रक्षण करावे आणि ते तुम्ही करत आहात. तोच तुमचा राजधर्म आहे आणि आम्ही भागवत धर्माप्रमाणे भक्ती मार्गाने आपणास सहाय्य करू. पांडुरंग हरी वासुदेव.
तुमची अमुची हेची भेटी, येथून या जन्म तुटी.
कलम आहेत या कराची. यात हिंदूंना नवीन मंदिरं बांधता येणार नाहीत. महाराज, एवढंच काय, तर हिंदूंच्या घरात कुणी वारलं तर त्यांना मोठ्यानं रडता येणार नाही.
एवढं सोपं नाही ते. आम्ही असताना औरंगजेबाला या कृत्याचा पश्चाताप करावाच लागेल. आजवर कुणीही शिकवला नसेल असा धडा आम्ही शिकवू त्याला. बाळाजी जी, खलिता धडा औरंगजेबास. जी महाराज. पराक्रम गाजवला ऐशा घमेंडीत असाल तर तो वृथा आहे. उत्तरेत आपण सत्ताधीश असाल, पण दक्षिणेत आम्ही आहोत. सगळ्या मशिदींची मंदिरे करावयाची म्हटली तर कितीसा वेळ लागणार आहे?
त्यात नुकतेच आमच्या कानी आले आहे की खर्चाची तूट भागवण्यासाठी आपण हिंदूंवर जिझिया कर लादत आहात.
नहीं करते, सीधा शिकार करते हैं.
है स्वराज की रक्षा करने के लिए दी है, छत्रपति शिवाजी महाराज के लिए दी है. अरे जो मस्तक सिर्फ और सिर्फ अपनी मातृभूमि को नमन करता है और शत्रु के सामने कब से झुकने लगा? जिन महावीरों का खून हमारी नसों में बह रहा है उसे बहाने की ताकत औरंग में है ही नहीं. जो तख्त के लिए अपने बाप, भाई, बेटे की जान ले ले वो हमारा ईमान खरीदेगा. हम मराठा है, मराठा. स्वराज का यह सिंहासन.
रायगढ़ की सजी धजी महफिल ना सही, लेकिन शहंशाह की खुशी को दुगनी करने के लिए अपने मुंह से मोती छलका ही दीजिए. <laughs> हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
तो हर घर एक नया सुबह, एक नया संभव पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी.
मन के जीते जीत है, मन के हारे हार. हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना. सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. अपनों की खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें. तू समा बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
कली रात्रीचे अ, नाही, सकाळचे चार वाजलेले आहेत and we are done with watching. पूर्ण नाही पाहिलं, बट बस झालं, घरी आलो. So stay tuned for more videos.